Welcome back to my YouTube channel दोस्तो. आज आहे आमच्या बाळाचं बारसं. त्यासाठी मंडपवाले आलेत, त्यांची तयारी सुरू आहे डेकोरेशनची. तर त्यांनी मंडपाची सुरुवात केलेली आहे. तर मंडप खा खालून बांधायची सुरुवात झालेली आहे. मंडप बांधून नंतर ते वरती खेचतात, हे त्यांना इझी पडावं म्हणून. त्याचबरोबर स्पीकरची सुद्धा सुविधा केलेली आहे. मंडप झाल्यानंतर स्पीकरसुद्धा लावण्यात येणार आहे. तर पहिल्यांदा मंडप बांधून हे घेतील. तरी जोरदार तयारी सुरू आहे बारशाची. मंडप बांधून झाले तर हे बघा, टेरेसवरती माझे दोन भाचे वरती जाऊन किलबिल करतायत वरती. मंडपाबरोबरच बगीचेमधील फुलांनीही शोभा वाढवलेली आहे. ते विविध प्रकारची फुले आहेत, काही कलम केलेले आहेत, काही गुलाबाची, इतर फुलेसुद्धा आहेत, झेंडू वगैरे वगैरे. तर ही कलम केलेली सुद्धा काही झाडे याच्यामध्ये आहेत, फुलांची झाडे, काही वेलसुद्धा आहेत. तर हा आमचा छोटा डॉन खूप हुशार आहे, खूप दंगा करतो. पाहुणे याला सुरुवात झालेली आहे. तसेच डेकोरेशनची सुद्धा तयारी सुरू झालेली आहे. डेकोरेशनवाले येऊन त्यांनी चंद्र आणि पाळणा जोडायला सुरुवात केलेलीच आहे. ते पूर्ण झाल्यानंतर खूप छान दिसेल, कारण लाईटसुद्धा लावणार आहेत. तर तयारी अशी जोरदार पद्धतीची सुरू आहे, पाहू शकता तुम्ही. डेकोरेशनवाल्यांनी खूप छान पद्धतीने डेकोरेशन करून लाइटिंग व्यवस्थित रीती लावलेलं आहे. तर खूप छान दिसतंय हा पाळणा आणि डिझाईन आणि डेकोरेशन. आता बारशाचा कार्यक्रम हा सुरू झालेला आहे. बाळाचे नाव काय हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळेलच, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा.
शिव घ्या,
अंकुश द्या.
लवट घ्या, अंकुश द्या, हं, राम घ्या, लक्ष्मण घ्या,
लक्ष्मण
लकुळ घ्या, गोकुळ घ्या,
गोकुळ दे म्हणाव.
भरत घ्या, शत्रुघ्न द्या. हा, किती डाव झालं बा विसरलं का? तीन डाव झालं. बर, आणि दोन डाव करा.
राम लक्ष्मण असं म्हणा.
बाजीराव घ्या.
अर्जुन द्या.
हा. घेताना ठेवत काय अजून आता ठेवायचं आहे.
आता.
गुडघे आमच्या हिराला खेळायण्या कुर्र. मुठमुठ घुगऱ्या घ्या आमच्या गाथाला खेळायण्या कुर्र. मुठमुठ घुगऱ्या घ्या आमच्या ग्रंथाला खेळायण्या कुर्र. मुठमुठ घुगऱ्या घ्या आमच्या तीर्थाला खेळायण्या कुर्र. मुठमुठ घुगऱ्या घ्या आमच्या बेबीला खेळायण्या कुर्र. राज दरबारी आला वंशाला साखे तरी, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नाना परी, नाऊ गाली ती दाशी सुंदरी, जो बाळा जो रे जो. नाऊ गाली ती दाशी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजला घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायानो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्याच्या माळा, गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केसरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजामाईच्या पोटी जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंफिला तारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी करुणी साज, घोड्यावर शोभे रेशमी जीन, फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो.
फोटो काढावा वरती बसून जुबाळा जुजुरे जू. अकराव्या दिवशी अकरावा रंग, पाहून बाळाला शेवाही दंग. पाची हत्यारे राजाच्या संग जुबाळा जुजुरे जू. पाची हत्यारे राजाच्या संग जुबाळा जुजुरे जू. बाराव्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावून गेळी. नाव इरा ऐका मंडळी, जो बाळा जो रे जू. नाव इरा ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो.
तेराव्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधिला रे रेशमी दोरी, गाईनी हलवीती नारी, जुबाळा जो दोरी जोई. गाणी वामुनी हलवीच्या नारी, जुबाळा जो दोरी जो. चौदाव्या दिवशी लावूनी काय आहे ग? लावूनी
ध्वजा शहाजी राजाने जमविला फौजा. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो रे जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो रे जो. पंधराव्या दिवशी नौबत वाजे, बाळ अमराईत करीत साजे. संघ सेनापती लष्कर फौजा, जो बाळा जो रे जो.
संगे सेनापती लष्कर फौजे, जुबाळा जो दोरी जो. बाच्याच्या बाळाच्या बारशाच्या वेळी
भाच्याच्या बाळाच्या बारशाच्या वेळी
नाय नावाचा आळस, दारी होती तुळस, तुळशीत होती महादेवाची पिंड, आवड त्यांच्या नावाची.
दिदे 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 हा तू
भेट राहिली ज्योतिबा देवाची, ज्योतिबा देवाची घेतली भेट. राजवाड्याला रस्ता गेली थेट. राजवाड्यात पाहिला हत्ती, नरसोबाची वाडी बघायची होती. नरसोबाच्या वाडीत घेतलं उदफूल, दत्तात्रेयला वाहिलं. चांगलंच गणपती बघायचं राहिलं. चांगल्याच्या गणपतीची काय मजा, मिरजचा सद्गुरू माझा. तर नाही मनाची समाधानी झाली, पाली मनसूर केलं दोन्ही. गाडी गाठली, तिकीट फाडली, डोंगरला वाट गेली सळली, तिथं पाहिली वाघ्या मुरळी. हरिदासाच्या पाया बशी, वनारस काशी वाणी, जीव झालाय चक्र पाणी. डोंगिऱ्यात पाहिली विठ्ठल जणी, विठ्ठल जणीची घेतली भेट. गोपाळपूरला रस्ता गेली थेट. गोपाळपुरात केला धायवताचा काला, आंधळे पांगळ्यांचा झाला गलबला. त्यासनी एक एक पैसा दिला, इसाळगड बघायचा राहिला. इसाळगडाला लागती पैशाची पिशवी. उदगिरी कोकण द्याव वस्तान बघायचं राहिलं. राणीची बाग फिरून पाहिली. राणीच्या बागेत असतील तेवढे पाखरे, नसतील तेवढी चित्र, मोठमोठी जनावरं.
राणीची बाग फिरून पाहिली, नावात पडला तिढा, आवक मागती मुराळ्याला, तिन्हीसांचं काळोख, मध्यानीचा काजवा, पुढं सिल्वरी चाजवा, चाजवत होती पुतळ्याची लय आणि तुकाराम रेडकरांचे नाव घेती वसंत तानाजीची बहीण.
हा
पुण्यात आली वर्दी, कराडात खटलं, वाटेगाव थटलं, वाटेगावचा वाटाणा, कडेगावचा फुटाणा, कडेगाव क- बंदरची केळं, कोकणची खारीक, दिग्रामची रामफळं, मोरं लागलं श्यामगाव, श्यामगावात करवंदीची जाळी, ताट गुळचाट, दिवस उगवला फार, टिकीला गोंड चार, टिकीचं सोनं, नथीचं मोती, नथ आणली राती, नथीचा दांडा लवचिक, दोरला आणला अवचित, दोरल्याची केली घडामोड, विरोधे सोडून सुखी जुडवी चार, पाय कोल्हापुरी झोळ, फुटाणे चोळी चोळीला रेशमी बंद, आहे मला नावाचा छंद, तुकाराम रेडकरांचं नाव घेतो गलबल करा बंद.
आता तुम्हाला बाळाचे नाव शो होत आहे. तर हे पहा आपल्या बाळाचे नाव. तर बाळाचे नाव आहे इरा. खूप छान नाव आहे, मला तर खूप आवडलेलं आहे. तर अ, अशा रीतीने हा कार्यक्रमाचा शेवटचा पार्ट, आपल्या व्हिडिओचा सुद्धा शेवटचा पार्ट आहे. हे झाल्यानंतर सर्वांना मिठाई वाटली जाते. हे पहा, आता मिठाई वाटण्याचा कार्यक्रम सुरू झालेलाच आहे. मिठाई अ, वाटून पेढे देतात. नंतर अ, जेवणाचा सुद्धा कार्यक्रम आहे शेवटी, म्हणजे हे झाल्यानंतरच. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ बाळाच्या बारशाचा, कमेंटमध्ये नक्की सांगा. अ, आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. And thanks for watching this video.